देवेंद्र फडणवीसांनी आरक्षण दिलं नव्हतं त्यावेळेस देवेंद्र फडणवीस जरांगे पाटलाच्या टार्गेटवर होते, भाजप सरकार टार्गेटवर होतं. आज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळं सरकारला सरेंडर व्हावं लागलं आणि जे निर्णय सरकारनं घेणं अपेक्षित होतं त्या निर्णयाचा पाऊस पडला. मराठ्यांना सरसगट कुणबीचे दाखले मिळायला लागले, ओबीसी अस्वस्थ झाले. जे फडणवीस जरांगे पाटलांच्या टार्गेटवर होते, हे बाबा दिलं ना तुला, किती माझ्याविषयी वाईट बोलणार. आणि ही गोष्ट खरी आहे, अत्यंत खालच्या पद्धतीने टीका झाल्या. त्यावेळेस देवेंद्र फडणवीस बोलले नाही, परंतु त्यांची माणसं सगळी बोलली. आज मितीला मात्र फक्त व्यक्ती बदललेला दिसतोय, परंतु ओबीसीचे नेते मात्र सरकारनं चुकीचा निर्णय घेतला, सरकारनं असा निर्णय घ्यायला नव्हता पाहिजे, ओबीसीच्या हक्काचं त्या ठिकाणी आता पळवलं जातंय, ओबीसीला त्यांच्या हक्काचं आरक्षण उरणार नाही, या आणि अशा बऱ्याच गोष्टीवर आता चर्चा सुरू झाली. जे मुख्यमंत्री महोदय देवाभाऊ, मी मराठ्यांना दिलंय, मी शिवाजी महाराजांचा मावळा आहे हे सांगण्याच्या ओघामध्ये त्यांनी ओबीसींचा सुद्धा रोष पत्करला. पण ओबीसींचं आरक्षण मराठ्यांना हैदराबाद गॅझेटमुळं, सातारा गॅझेटमुळं, पलीकडे कोल्हापूर गॅझेटमुळं एका गॅझेटवर लगेच जातीचे दाखले मिळणं हे खरंच सगळ्यांना सरसकट सगळे दाखले मिळणार का? आणि मग ही सगळी मागणी जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे जर पूर्ण झाली असेल तर याच्या अगोदर याची जी काही आंदोलनं झाली, ज्यांनी ज्यांनी या मागण्या रेटून पुढे नेल्या त्या लोकांचं महाराष्ट्राला स्मरण येणार की नाही, ते लोक लक्षात राहतील की नाही, त्या लोकांवर विश्वास कोणी ठेवणार आहे की नाही? कारण नेता बदलला की भूमिका बदलते, सरकार बदललं की नियम बदलतात. आज इतर जातीच्या लोकांना दाखल्यांमध्ये 10-20 नियम असतात, वंशावळीपासून सगळे कागदपत्र जोडायचे असतात, रक्ताच्या नात्यातल्या लोकांचे सगळे संदर्भ जोडायचे असतात. आज मराठ्यांना फक्त एक गॅझेटचा पुरावा दिला की दाखला मिळणार, आणि मग सदावर्ते काय आणि छगन भुजबळ काय यांच्यासारखी माणसं म्हणतात किंवा वडेट्टीवार सारखी, आमच्या ओबीसीच्या वाट्याचं जर आता हे सगळंच यांना मिळणार असेल, ओबीसींवर अन्याय होणार असेल, ओबीसीचं आरक्षण आता संपुष्टात येणार अशी भीती वाटत असेल, हे सगळे माननीय उच्च न्यायालयात मुंबईमध्ये हायकोर्टामध्ये जाणार किंवा या सरकारने काढलेल्या अध्यादेशाच्या विरोधात त्या ठिकाणी भुजबळ चॅलेंज करणार. पण ज्या मुख्यमंत्री फडणवीसांनी, ज्या अजित पवारांनी, ज्या एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्राच्या मराठ्यांना डोळ्यासमोर ठेवून आरक्षण दिलं. त्याच मंत्रिमंडळातले भुजबळ सरकारच्या विरोधात बोलत नाहीत, खुर्ची वाचवण्यासाठी नेत्याच्या विरोधात बोलत नाहीत, मंत्रीपद वाचवण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या विरोधात बोलत नाहीत. म्हणजे याचा अर्थ मुख्यमंत्र्यांनी जरांगे पाटलांना दिलंय, तुमचं आम्ही काढून घेतलेलं नाही, आमचं सरकार आमची नियत कुणाचं काढून घेण्याची नाही किंवा कुणाला न देण्याची नाही, ज्याच्या हक्काचं आहे त्यांना आम्ही ते देणार, परंतु आम्ही कुणाचं कमी करणार नाही. हे जर मुख्यमंत्री ठामपणे सांगत असतील तर मग ओबीसीच्या आरक्षणावर घाला कसा होईल? मी एका भटक्या विमुक्त ओबीसी चळवळीत काम करणाऱ्या नेत्याला प्रश्न विचारला की का हो खरंच मराठा समाज आता कुणबी होणार आहे आणि त्याच्यामध्ये जर ओबीसीचे दाखले त्यांना मिळायला लागले तर काय होणार? त्यांनी एका भाषेत सांगितलं, शिंदे सर तुम्ही फार महत्वाचा प्रश्न विचारलाय, पण तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देईपर्यंत ओबीसीचं आरक्षण हे संपलेलं असेल. म्हणजे या लोकांनी इतका अभ्यास केलेला आहे की आरक्षण संपुष्टात येणार आणि दुसऱ्या बाजूला सरकार म्हणतंय ओबीसीचं आरक्षण आम्ही अजिबात हलू देणार नाही. खरंच माननीय न्यायालयामध्ये या आरक्षणाच्या विरोधात जर कोणी गेलं, JR वर जर ऑब्जेक्शन घेतलं, सरकारच्या निर्णयाच्या विरोधात जर हायकोर्ट गेलं, तर आता जो गुलाल उधळला जातोय, जरांगे पाटील म्हणतात अशी कंप्लीट आम्ही पाचर मारली की ज्याच्यामुळं आरक्षण 100% मिळणार, महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठ्यांना मिळणार. मग गॅझेटनुसार 1881च्या पुराव्यानुसार जर सगळे मराठी त्या काळी कुणबी होते तर नंतरच्या काळात ते मराठे कसे झाले, का झाले, किंवा मराठ्यांना आरक्षण सुद्धा नको होतं, ही सगळी माहिती जर समोर येत असेल म्हणून देवेंद्र फडणवीसांवर तोंडसुख घेणाऱ्या नेत्यांनी टीका करण्यासाठी भाजपला टार्गेट केलं होतं का? का सरकारला टार्गेट केल्याशिवाय आरक्षण मिळणार नाही, नेत्यांना टार्गेट केल्याशिवाय त्यांचं डोकं ठिकाणावर येणार नाही, किंवा लढाईमध्ये बोलावं लागतं, करावं लागतं, चर्चा करावी लागते, भांडावं लागतं, ह्या सगळ्या लढाईच्या स्ट्रॅटर्जी असतात. पण ही सगळी टीका, हे सगळं वाद आता वैयक्तिक पातळीवर जातीवर गेला. महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये सध्या मराठवाड्यात, बीड जिल्ह्यात वगैरे खास करून अत्यंत टोकाचं वातावरण सुरू आहे. याच्यामध्ये मराठ्यांचा फायदा होईल, ओबीसींचं नुकसान होईल का? एकूण ओबीसींची संख्या वाढली तर उद्या जर जनगणना भविष्यात झाली तर ओबीसींची आकडेवारी त्या ठिकाणी वाढणार का? का नचिपन कमिटीचा अहवाल केंद्र सरकारला, राज्य सरकारला मान्य करून आरक्षणाची मर्यादाच वाढवावी लागते का? हा सगळा बघण्याचा प्रकार किंवा विचार करण्याचा किंवा अभ्यास करण्याचा प्रकार आहे. आतापर्यंतच्या चर्चेतून मला असं वाटतं, जर जातनिहाय जनगणना केंद्र सरकारनं संभाजी ब्रिगेड असेल, मराठा सेवा संघ असेल किंवा काँग्रेसच्या पण आता राहुल गांधी सहित नेत्यांनी ओबीसींची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे अशी मागणी केली होती. जातनिहाय जनगणनेनुसार जर परत मराठे जर ओबीसी मध्ये आले आणि ओबीसींची आकडेवारी परत 50-60% वर जाऊन 70-75% पर्यंत जर ओबीसी गेले तर तेवढं आरक्षण ओबीसीला मिळणार का, याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. कारण आतापर्यंतच्या टीका, आतापर्यंतचे वैयक्तिक वाद हे संविधानाच्या चौकटीमध्ये जर आरक्षणापर्यंत येऊन जर बसले असतील तर विचार करायला त्या ठिकाणी इथं जागा आहे. आणि मला असं वाटतं अजून केंद्र सरकारने जातनिहाय जनगणनेचा प्रोग्राम जाहीर केलेला नाही. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, कदाचित त्या निवडणुका झाल्यानंतर जनगणनेचा प्रोग्राम होईल. आणि जर समजा तो झाला आणि जर समजा जातनिहाय जनगणनेमुळे लोकसंख्या, कारण कुणबी झाले म्हणजे ते ओबीसी मध्ये आले, तो दाखला टिकेल, GR टिकेल, ही नंतरची बाब झाली. परंतु दिल्यानंतर त्यांना त्याच्यामध्ये समाविष्ट जर करून लाभ मिळत असेल तर मूळ ओबीसी जे जुने आहेत त्यांच्यावर हा फार मोठा अन्याय होणारी गोष्ट आहे. आणि सरकार किंवा प्रशासनातली माणसं हे कुणावरही अन्याय होऊ देणार नाहीत, अन्यथा न्यायालयाचे दरवाजे सगळ्यांसाठी खुले असतील आणि तिथं या गोष्टीची चर्चा मसलत होईल आणि मग खरा तो निर्णय घ्यावा लागेल. परंतु जे काय होईल ते संघर्षातूनच होईल, सहजासहजी कुणाला मिळणार नाही, टिकणार नाही आणि वाढणार सुद्धा नाही, हे फक्त समजून घेतलं पाहिजे. बाकी जनता सुज्ञ आहे. जय शिवराय. व्हिडिओ शेअर करा, तुमचं काय मत आहे कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.